नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रेमाच्या प्रवाहात करिअर वाहून जातं असं म्हटलं जातं आणि एकदा का करिअर वाहून गेलं की जीवनात प्रगतीचा किनारा कधीच लागत नाही. असंच काहीसं घडलंय जामनेरच्या 21 वर्षीय तरुणाच्या बाबतीत. तो पोलीस भरतीचा अर्ज भरायला गेला आणि प्रेमसंबंधाच्या संशयातून एका टोळक्यानं त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. यामध्ये त्याचा मृत्यू झालाय. मात्र या घटनेमुळे त्याचं पोलीस होण्याचं स्वप्न अधुरच राहिलं. सुलेमान रहीम खान, वय 21, राहणार छोटा बेटावद, तालुका जामनेर. हा तरुण नुकताच महाविद्यालयीन शिक्षण घेत पोलीस होण्याचं स्वप्न उराशी बाळगून तयारी करत होता. त्याचबरोबर तो घरातील शेती कामे देखील करायचा. पण तारुण्याची नजर आणि करिअरचा गजर एकाच वेळी झाला की तरुणाई दिशाहीन होते आणि सुलेमानच्या बाबतीत देखील अगदी तेच घडलं. गावातीलच एका मुलीवर त्याचं प्रेम जडल्याची चर्चा झाली आणि ही खबर संपूर्ण गावभर पसरली. यातून मुलीच्या कुटुंबियाने सुरुवातीला त्याला नॉर्मल भाषेत समजावलं देखील होतं, पण दोघात बदल नाही झाला. 11 ऑगस्ट, वार सोमवार, भल्या सकाळी सुलेमान लवकर उठून शेतातील कामे पटापट उरकली आणि तो जामनेरकडे निघाला. वडिलांनी त्याला विचारलं देखील, काम उरकून तू कुठं निघालाय? सुलेमाननं सांगितलं की जामनेरला पोलीस भरतीचा अर्ज भरायचा आहे, लगेच जाऊन येतो. यावर वडिलांनी काहीही न बोलता गप्प बसले. पण काय माहीत जामनेरमध्ये आज काळ त्याची वाट बघतोय. दुपारी 12-1 वाजण्याच्या सुमारास सुलेमान जामनेरच्या एका कॅफेमध्ये आला. मात्र त्याच्यावर कुणीतरी वॉच ठेवला होता. सुलेमान पोलीस भरतीचा अर्ज भरत असतानाच काही मारेकरी तिथं पोहोचले आणि त्याला याच कॅफेतून बाहेर आणलं. जामनेरच्या बसस्टँडजवळ त्याला इतकं मारलं की त्याचे कपडे फाटले आणि त्याच्या अंगावर सगळीकडे जखमा झाल्या. अशा जखमी अवस्थेत त्याला स्टँड बाहेर टाकून दिलं आणि मारेकरी पसार झाले. सुलेमान हा अशा जखमी अवस्थेत गावाकडे घरी आला आणि झालेला प्रकार आईला सांगितला. तेव्हा आईनं त्याला पिण्यासाठी पाणी दिलं, पण पाणी प्यायल्यानंतर लगेच तो खाली कोसळला. तात्काळ त्याला रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच त्याची प्राणज्योत मालवली होती. सुलेमानची हत्या झाल्याचे समजताच नातेवाईकांनी मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी यासाठी पोलीस स्टेशनला घेरावा घातला. त्यावेळी जामनेर पोलिसांनी कारवाई करत 2 संशयित मारेकऱ्यांना अटक केल्याचं देखील समजतंय. वास्तविक सुलेमानला मारहाण झाल्यानंतर त्याने उपचारासाठी हॉस्पिटल गाठणे गरजेचे होते. मात्र तो गावाकडे घरी आल्याने वेळ पुढे निघून गेली आणि त्याला आपला जीव गमवावा लागला आहे.
या घटनेमुळे सुलेमानचे पोलीस होण्याचं स्वप्न अधुरं राहिलंय.